दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी Hatkanangle मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. Vanchitचे D. C. Patil आणि शेतकरी नेते Raghunath Patil यांनी या निवडणुकीत उभं राहून रंग भरले असले तरी इथं खरी लढत पाहायला मिळणार आहे ती Dhairyasheel Mane, Raju Shetty आणि Satyajeet patil Sarudkar यांच्यात. हातकणंगल्यात काय होणार? मानेंचा बाण लागणार, पाटलांची 'मशाल' पेटणार की शेट्टींची 'शिट्टी' वाजणार? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Hatkanangle येथे पंचरंगी लढत होत असल्यानं कमालीची चुरस वाढली आहे. Shivsena शिंदे गटानं विद्यमान खासदार Dhairyasheel Mane यांना पुन्हा एकदा तिकीट दिलंय, तर Shivsena ठाकरे गटानं माजी आमदार Satyajeet patil Sarudkar यांच्यावर विश्वास टाकलाय. Raju Shetty हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील हा अंदाज फोल ठरल्यानं आणि अखेरच्या टप्प्यात महाविकास आघाडीनं पाठिंबा देण्यासही नकार दिल्यानं Raju Shetty पुन्हा एकदा स्वाभिमानीच्या जोरावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शेतकरी प्रतिनिधी असलेले Raghunath Patil यांनी देखील या निवडणूक आखाड्यात उडी घेतली असून Vanchitनं यंदा देखील D. C. Patil यांच्या रूपानं आपला उमेदवार उतरवला आहे. Hatkanangle येथे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काय घडलं होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Dhairyasheel Mane Shivsena विजयी, मिळालेली मतं पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर. Raju Shetty Swabhimani पराभूत, मिळालेली मतं चार लाख एकोणनव्वद हजार सातशे सदतीस. आणि अस्लम सय्यद Vanchit पराभूत, मिळालेली मतं एक लाख तेवीस हजार चारशे एकोणीस. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचे Dhairyasheel Mane आणि स्वाभिमानीचे Raju Shetty यांच्यात थेट लढत झाली होती. मात्र लागलेल्या निकालातील मतांची आकडेवारी पाहता Vanchitनं दिलेल्या उमेदवाराचा फटका Raju Shetty यांना बसला होता. यावेळीही Vanchitनं आपला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवला आहे. शिवाय शेतकरी प्रतिनिधी असलेले Raghunath Patil देखील यावेळी आपलं नशीब आजमावत आहेत. यंदा मात्र माने शेट्टी यांच्या लढतीत Satyajeet patil Sarudkar यांची भर पडली आहे. त्यामुळे ही लढत जरी वरकर आणि तिरंगी वाटत असली तरी ती पंचरंगी होणार हे निश्चित. एकूणच काय तर शेवटच्या टप्प्यातील दिग्गजांच्या सभा, आरोप प्रत्यारोप आणि घरोघरी जाऊन केला जाणारा प्रचार यावर जरी खूप काही अवलंबून असलं तरी या लढतीत कोण कुणाची मतं खाणार यावरच हातकणंगल्याचा निकाल ठरणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.